संदर्भात त्या आता त्यांना नेमकी काय त्या बैठकीत ठरलं होतं, कसं नियोजन केलं जाणार आहे गाळ्यांचं?
हो. असं आहे की मला मोठं आश्चर्य वाटलं की 2-3 तास जो आहे काय विंचूर चौफुलीवर हजारो वाहनांचा खोळंबा झाला आणि सगळ्यांना रस्त्यावर घेऊन बसले. तर त्याच्यामध्ये काही काय म्हणतात तुमचे गाळेधारक जे विस्थापित असतात आणि बरेचसे जे कार्यकर्ते पण असतील, पण त्रास तर झाला लोकांना. म्हणून आश्चर्य वाटतं की आमचे तिथले 2 नेते भाऊ हे शिंदे गटामध्ये आहेत, त्यापैकी एक आमदार आहे, ते शिंदे गटात आहे आणि शिंदे गटाचं शिंदे ज्या त्यांच्याकडे जे खाते आहेत त्याच्यामध्ये नगरविकास खातंसुद्धा आहे अनेक खात्यापैकी, आणि त्या खात्याने तो निर्णय घ्यायचा आहे, त्या खात्याने तो निर्णय घ्यायचा. इथे लोकांना त्रास देण्यापेक्षा तुम्ही त्या मंत्र्यांकडे गेला असाल, बाकी तर जातात ना, मग हे पण काम घेऊन जायचं होतं. लोकांना उघडे त्रास कशाला दिला? आम्ही तर प्रयत्न करतो आहोत, आज नाही कितीतरी दिवसापासून, आज नाही, टोपे मला वाटतं त्यावेळेला एक काळी ते खातं सांभाळत होतं तेव्हापासून आमचं चाललंय की काहीतरी मार्ग काढा. किंबहुना उपमुख्यमंत्री शिंदे साहेब यांचे चिरंजीव सुद्धा इथे आले होते, त्यांनी सुद्धा मिटिंग घेतली, त्यांनी सुद्धा सांगितलं मी करतो म्हणून. मग आता तिथून करून घ्यायचं ना. प्रत्येक गोष्टीसाठी हे असं करायचं कारण काय मग? आणि मग आमचे प्रयत्न सुरूच होते. तर मग अजितदादाकडे जे आहेत जे मंडळी पण म्हणाले, समीर भाऊ पण होते, ते म्हणाले की बाबा, आणि माझ्याकडे मी मागेसुद्धा काही वर्षापासून त्याचा पाठपुरावा करतो की आमच्याकडे लातूर पॅटर्नप्रमाणे आम्हाला तिथे हा पॅटर्न, लातूर पॅटर्नचा जो आदेश आहे तो 15-20 वर्षापूर्वीचा जवळपास आहे आणि विलासराव देशमुख होते तेव्हाचा. त्या अशीच गोष्ट झाली होती, म्हणजे विस्थापित केले होते लोक आणि मग त्यांच्यासाठी गाळे बांधले, पण त्यांच्यासाठी मग काही आरक्षण ठेवलं होतं आणि काही किंमत पण काहीतरी त्यांना मदत केली होती. तर तो GR आम्ही त्यांना म्हणजे अजितदादांना दाखवला. म्हटलं बा याच्याप्रमाणे आम्हाला येवल्यातसुद्धा करून द्या ना. मग त्याने तिथे एक अधिकारी होते, त्यांना सांगितले तपासा आणि मग आमच्याकडे आणा. काय जर तिकडे जर केलं असेल अपवादात्मक तर इथे सुद्धा एक अपवादात्मक करता येईल.
हे आम्ही करतो आहोत, ते मंत्रालयात. काय ज्या गोष्टी जिकडे करायच्या तिकडेच कराव्या. त्या गोष्टीसाठी आता फक्त निवडणूक येणार आहे आणि म्हणून या अशा गोष्टी करण्याची काही आवश्यकता नाही, लोकांना त्रास देण्याची. त्याच्यामुळे उलट लोकांना त्रास होतो. मतं देणार असतील तर देणार सुद्धा नाही तुम्ही.
साहेब.